राजर्षी शाहू महाराज, एक असा राजा ज्यांनी गादीपेक्षा समतेचं राज्य मोठं मानलं. त्यांनी शिक्षण, आरक्षण आणि सामाजिक न्यायासाठी थेट ब्राह्मण वर्चस्वाला विरोध केला. शाहू महाराजांनी गरीब आणि होतकरू विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना सुरू केली. आज जे हक्क आपल्याला मिळालेत, त्याच्या पायाभरणीत शाहू महाराजांचा मोलाचा वाटा आहे. 1920 साली बाबासाहेबांनी Mooknayak हे वृत्तपत्र सुरू करायचं ठरवलं, पण त्यांना आर्थिक मदतीची गरज होती. शाहू महाराजांनी पुढे येऊन 2,500 रुपयांची मदत केली. त्यावेळी ही रक्कम खूप मोठी होती. शेतकऱ्यांच्या हक्कांसाठी कायदे केले. कर्जमाफी, भूसुधारणा आणि पाटबंधारे योजनेतून गावाकडचा सामान्य माणूस शासनाच्या नजरेत आला. जातीभेद मिटवण्यासाठी त्यांनी स्वतःच्या राजघराण्यात बदल केला. शाहू महाराजांनी मुलीचं लग्न धनगर समाजातील तरुणाशी लावून दिलं. ते केवळ राजा नव्हते, ते पहिले समाजवादी राजे होते. त्यांनी बाबासाहेबांना केवळ मदतच केली नाही, तर त्यांच्या विचारांना मूल्यही दिलं. आज त्यांची जयंती आहे. आपण त्यांना स्मरण करून त्यांच्या कार्याला मानाचा मुजरा करूयात. समतेचा इतिहास फक्त वाचू नका, तो आपण सोबत येऊन घडवूया.
प्रांत, भाषा, द्वेष सारे संपू दे.